नमस्कार, मी Priyanka -sopan-Chandale. कविता कथासंग्रह-धिंड. लेखक शंकर पाटील. कथा धिंड. भर तिन्हीसांजेची वेळ होती. चावडीतही दिवाबत्ती सुरू होती. गावकामगार पाटील तक्क्याला टेकून बसले होते. शेजारी तलाठीही होते. सनदी सारे बसून होतेच. आणि एकाएकी भातमाऱ्याचा शिरपा धापा टाकीत चावडीत आला आणि श्वास गिळत गडबडीनं म्हणाला, पाटील, खोत गावलाय. खोत गावलाय म्हणजे? होय, दारू पिऊन हाल्ट झालाय. कोण, राऊ? व्हय, राऊ खोत. कुठं गावलाय? गावतोय कुठं, घरातच बायकोसंग धुमडी घालाय लागलाय. हाल्ट झालाय बघा, हाल्ट. धापा टाकत शिरपा उभा राहिला आणि चावडी सारी सारी गडबडून जागी झाली. बसलेले सनदी चटाचटा उठून उभे राहिले. दप्तर उघडून बसलेले तलाठीही मान वर करून बघू लागले. मागं रेलून बसलेले पाटीलही आपलं बूड हलवत पुढं झुकले. आणि एक नवा हुरूप आल्यागत झाला. पाटलांना हसू फुटलं. हां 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 करीत ते सनद्यांना म्हणाले, अरं बघा बघा, त्याला घेऊन या जावा. एक तिथे चार सनदी उठले आणि हातात काठ्या घेऊन बाहेर पडले. धूम पळत सुटले. पुन्हा एकदा बूड हलवून पाटील हसले आणि तराळाकडे बघत म्हणाले, धोंडिबा. जी. असं म्हणून धोंडिबा उभा राहिला आणि पाटील हसून म्हणाले, बघत काय राहिलाईस? खोताचा राऊ दारू पिऊन हाल्ट झालाय म्हणं. अगोदर दौंडी द्यायला बाहेर पड. पाक सारं गाव गोळा व्हायला पाहिजे बघ. सुट. तराळानं उभ्या उभ्या एकवार पटका बांधला आणि हातात घुंगराची काठी घेऊन तो म्हणाला, काय साधू? सादिव की. काय? म्हणावं राऊ खोताची गाढवावरनं धिंड काढायची हाय. लगोलग सगळे लोक चावडीवर या. असं म्हण, दुसरं काय? घुंगराची काठी वाजवत तराळ बाहेर पडला आणि पहिली दौंडी चावडीसमोरच्या पटांगणातच दिली त्यानं. आपल्या पल्लेदार खणखणीत आवाजात तो म्हणाला, ऐका हो ऐका, राऊ खोत दारू प्यालाय, त्याची आता गाढवावरनं धिंड काढायची हाय. असल तसं सगळ्यांनी लगोलग चावडीवर गोळा व्हावं हो. कोपऱ्या कोपऱ्यावरनं उभा राहून तराळ साऱ्या गावातनं गल्लीबोळातनं सादवत सुटला. दौंडी फिरू लागली आणि गाव सारं खडबडून जागं झालं. कोण नुकते रानातनं आले होते, अशा कोण येत होते, कोण धारा काढीत होते, कोण भाकरीची वाट बघत बसले होते. अशात ही दौंडी ऐकायला आली आणि कुणाला काही सुचेनासं झालं. भाकरी खायची विसरली, धारा पिळायच्या राहिल्या. जो तो चावडीकडं पळत सुटला. दान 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 माणसं पळत येऊ लागली. पोरांची झुंबड उडाली. हा हा म्हणता चावडीपुढं लोकांची जत्रा भरली.
गाव सारं गोळा झालं. तोंडाला पाणी सुटलेले लोक मजा बघायला जिभल्या चाटीत उभे राहिले. पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावर सगळ्या गावानं मिळून ठराव पास केला होता. कोण दारू पील त्याची गाढवावरनं धिंड काढायची, असं सर्वानुमते ठरलं होतं. आणि तेव्हापासून लोक ह्याची वाट बघत होते. कोण सापडतोय ह्या पाळतीवरच राहिले होते. एकमेकांवर पाळत ठेवून लोक असे बघत उभे होते. आणि अवघ्या चार दिवसांनीच हा प्रकार घडून आला होता. पंधरा ऑगस्टला ठराव पास केला होता आणि वीस ऑगस्टला आज राऊ खोत तावडीत सापडला होता. चांगला गावाचा चांगला गावाला गावाला होता. चांगला गावला होता. ज्याला त्याला सुरसुरी आली होती. दम निघत नव्हता. हा हा म्हणता लोकांनी जुन्या खेटरांची एक माळ तयार केली. हार झकास तयार झाला. ज्यानं त्यानं आपला एक एक जोड त्यात ओवलाच होता. शिवाय एक नेटकं गाढव आणून तयार ठेवलं होतं. एकाला चार मोफत बत्त्या आल्या होत्या. अशी सगळी पूर्ण तयारी झाली होती आणि गाव सारं खोताचीच वाट बघत चावडीवर खोळंबलं होतं. सरपंच रामभाऊ विभुतीची विभुतेही चावडीत येऊन बसले होते. तवनाप, मगदूम, धनपाल, शेटे, आबालाल, मुजावर आणि गणू तेली ही पंचमंडळी हजर होती. सारा लवाजमा गोळा झाला होता. पण राऊ खोताचाच अजून पत्ता नव्हता. एवढ्यात गोमाय गोमगाला ऐकायला आला. बसलेली माणसं उठून उभी राहिली. उभी राहिलेली माणसं माना वळवून बघू लागली. पोरं पळून खेळू लागली आणि माणसांचा एक लोंढा जवळ आला. चौघा पाच जणांनी खोताला धरलं होतं आणि पाच पंचवीस माणसं मागं लागली होती. अशा लवाजम्यासह खोत चावडीवर आला आणि टाळ्यांचा गजर झाला. कुणाचं बोलणं कुणाला ऐकू येईना झालं. तोंडात बोट घालून पोरं शिट्ट्या मारू लागली. आरडाओरड होऊन सारं गाव दणाणून गेलं. मध्येच गाढव उधळून उधळलं आणि ढुंगण उडवून लाथा झाडत साऱ्या पटांगणात आडवं-तिडवं पळत सुटलं. अखेर गोंधळ थांबला. दंगा कमी झाला आणि चावडीत मीटिंग सुरू झाली. पटांगणातले लोकही कान देऊन ऐकत राहिले. खोताचा कज्जा चावडीत उभा होता. सरपंच रामभाऊ विभुत्यांनी मोठ्यानं विचारलं, काय खोत, दारू प्यायलास का न्हाई? तुला गुन्हा कबूल हाय की न्हाई? तांबारलेल्या डोळ्यांचा खोत नागाच्या फडीगत खुल्या झुलल्यागत करून म्हणाला, म्या दारूला शिवलो न्हाई. शप्पथ सांगतो, मी घेतल्याली न्हाई. उगा इनाकारणी माझ्यावर अदावत घेऊ नका. राऊ खोतानं साफ झिडकारलं तशी ती सारी चावडी खालवर झाली. लोक खदाखदा हसू लागले आणि राऊ खोतच म्हणाला, हसून दावू नका. खरं सांगतो मी घेतल्याली न्हाई. रामभाऊ हसून म्हणाले. गड्या तुझं डोळं सांगत्यात की रं. अण्णा, डोळं काय सांगत्यात? गपा, उगच गप बसा. उतरस्तवर गप्प बसावं म्हणतोस व्हय राऊ? अहो काय चढलीया काय मला? अजून चढली नाही म्हणतोस? हात हलवून राऊ म्हणाला. अहो त्याचं नावसुदीक घेऊ नगा. शिवल्याला न्हाई मी त्याला. एक संधी पुढं झाला आणि मोठ्यानं म्हणाला. शिवल्यालं न्हाई तर मग दडून का बसला होतास? शेबास रं. मी काय दडून बस बसलो होतो काय? दडला नव्हतास तर मग माळ्यावर काय करत होतास? माळ्यावर काय करतोय? गडद्द झोपलो होतो. दुसरा एकजण हसून म्हणाला. खाली जागा नव्हती बाबा. ते तुम्हाला काय करायचं? आम्ही खाली झोपू नाहीतर वर झोपू. राऊ तसं आडवं बोलला आणि संबंध चावडी पोट धरून हसू लागली. आणि अशातच गणू तेल्यानं विचारलं. होय राऊ, तिन्हीसांजचंच कसा गडद्द झोपला होता गा? झोपायला काय बंदी काय हाय काय कुणाची? बरं ते जाऊ द्या. असं म्हणून एकानं पुढं होऊन विचारलं. तू जर जा तू जर दारू घेतली नव्हतीस तर मग घरात बायकोसंग वाद का घालत होतास? एक हात वर करून राऊ म्हणाला. अहो मला सांगा, मग कुणासंग वाद घालायचा तुमच्याबरोबर? ते नव्हं राऊ. असं म्हणून दुसरा एकजण म्हणाला. वाद घाल गा पर इतकी धम धुमडी का घालत होतास म्हण? अहो इतकी घालायची नाही तर किती घालायची हे सांगा. असं म्हणतो की मी. मी पण. असं म्हणणाऱ्याला काय? लगेच राऊही म्हणाला. मग असं बोलणाऱ्याला काय? हं, हं. मग दारूला शिवला नाहीस म्हण? म्हण आणि काय? नाहीच की. स्पर्श नाही स्पर्श. नाही नाही म्हणतो तर मग एवढी कशानं चढलीया? गरगर डोळे फिरवीत राऊ बघत राहिला आणि एकजण बोलला. का त्याच्यासंग असा वडा कुटता? तर काय करावं बाबा, त्याला कबूल नाही की. काय कबूल नाही? वास घ्या की त्याच्या तोंडाचा. पाण्यात मार हात मारल्यागत करून राऊ म्हणाला. कोण जवळ येऊ नका. ही काय रीत झाली? तुझ्या तोंडाला तोंड लावायचं काय कारण गा? तर मग कसा बोलतोय ह्यो बघा की. काय बघायचं आणि लांबनं वास येतोय की. वास येतोय? असं विचारून राऊ म्हणाला. वास यायचं की त्यो तुमच्या नाकात बसलाय. नाकात बसलाय? व्हय. जीवाला इचारून बघा की आपल्या. संबंध चावडीत वास दरवळत होता आणि राऊ कबूल करायला तयार नव्हता.
तसे पाटील म्हणाले, काय लागलाय त्याच्या नादाला? सबंध चावडी घणाय लागलीया. भपकारा याय लागलाय. ते काय आता सुद्धीत हाय म्हणून सुद्धीत हाय म्हणून त्याला इचारता व्हय? कज्जा थांबला आणि लोक राऊला प्रश्न न विचारता पाटलांच्याकडे बघत राहिले. पाटील म्हणाले, ते सुद्धीत न्हाई, सरळ बोलना. सरकार, आता काय वाकडं बोललो? तू गप, असं त्याला दरडावून पाटलांनी विचारलं, कुठं हाय कुठं हाय गाढव? एकाला दहाजण म्हणाले. हे काय, बाहेर उभाच हाय की, दुसरा एकजण बोलला. गाढव हाय, हार तयार केलाय, गुलाल आणलाय, सगळं तयार हाय बघा. हुकमाची वाट बघाय लागलोय. मध्ये तोंड घालून राऊ म्हणाला, साक्षी न्हाई, पुरावा न्हाई आणि गाढवावर बसविताव बसविताव व्हय? मग अन्याव झाला म्हणायचा ह्यो. हाताचा पंजा दाखवून पाटील म्हणाले, धूप दरवळल्यागत तोंडाचा भपकारा याय लागलाय आणि साक्षी पुरारा पुरावा न्हाई व्हय? खुळ्या, तू बोलतोस ह्यो पुरावा आणि ऐकणार साक्षीच हायत इथं सगळं त्याला. सरपंच रामभाऊ म्हणाले, आता इनाकारणी येळ मोडायचा नको. उपाशी पोटानं लोक येऊन ताटकळत बसल्यात. उचला आणि ठेवा गाढवावर ह्याला. पाटलांनीही हात वर करून संमती दिली आणि साऱ्या चावडीत झुंबड उडाली. श्री गुरुदेव दत्त म्हणून गुळाची काईल उचलावी तसं पाच चार चौघांनी मिळून राऊला उचलून अंतराळी धरला आणि तंगड्या झाडीत राऊ ओरडला. <clears throat> अगा, हिसका हिसकी करू नका. हात मोडल, पाय मोडल. अगा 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 थांबा, मी माझ्या मनानं बसतो गा. तोवर त्याला नेऊन लोकांनी गाढवावर ठेवलासुद्धा. सरळ बसायचं ते उलटा बसवला. तोंड मागं आणि पाठ पुढं. भली लांबलचक खेटरांची एक माळ गळ्यात अडकवली आणि बच बचकभर गुलाल अंगावर उधळला. तोंड चांगलं माकडागत लाल दिसू लागलं आणि पाटील म्हणाले, हं, चला आता. पाटलांनी चला असा इशारा दिला आणि एकजण ओरडला, राऊ खोताच्या नावानं चांगभलं, चांगभलं झालं आणि लेझीम हलगी सुरू झाली. हा खेळ खेळगड्यांचा ताफा गाढवापुढं नाचू लागला. बघ्या लोकांनी भोवतीभर गर्दी केली. रंग भरला आणि थांबत थांबत मुंगीच्या गतीनं धिंड पुढं सरकू लागली. अंगात एक लय भरली आणि पावलं तालावर पडू लागली. ही वरात चावडीपुढनं पेठेत आली. पेठ सारी बेहोश होऊन नाचू लागली. गुलालाच्या फक्की फेकल्या जाऊ लागल्या. सारी मिरवणूक लालभडक होऊन गेली. बेजान रंग भरला आणि गाढवावर बसलेला राऊ खोतही चेकाळून गेला. लेझीम वाजत होती, हलगी बोलत होती आणि खुद्द राऊच तोंडानं बोट घालून तोंडात बोट घालून शिट्ट्या मारू लागला. हलगी बंद पडली तर तो तोंडानं बोल बोल काढू लागला, डांगटिंग डांगटिंग. हे बोल ऐकून लोक नाचू लागले.
उड्या मारमारून त्याला बघू लागले. गुलाल उधळत माणसं दंगा करू लागली आणि कुणीतरी एकाने शक्कल काढली. थांबा, थांबा असं लोकांना आवरून एकजण म्हणाला, अगा भर पेठेत मिरवणूक आलीया. हेला हळदकुंकू लावून पंचारतीनं ववाळा तरी. वोवाळा म्हणायचा सावकाश. हा हा म्हणता पंचारती घेऊन हातात घेऊन पाच सुवासिनी गोळा झाल्या. त्यांनी गाढवाच्या पायावर घागरीनं पाणी ओतलं आणि हळदकुंकू लावून पंचारतीनं त्याला ओवाळलं. फिदीफिदी हसत बायका निघून गेल्या आणि राऊचा आपल्या तोंडावरचा ताबा सुटला. तो कुणीकडच्या काहीच बोलू लागला आणि गावही सारं बेहोश होऊन गेलं. चांगभलचा गजर होऊ लागला. लेझीम खळाळू लागली. हलगी बोलू लागली. पेठेतच रात्रीचे बारा वाजले. लोकांचीही नशा जरा उतरली. कशाबशा आणखी एकदोन गल्ल्या फिरून झाल्या आणि रामभाऊ विभुते म्हणाले, बास झालं आता. मारुतीच्या देवळाजवळ जाऊन विसर्जन करूया. राऊ खोतानं एवढं ऐकलं आणि न्हाई न्हाई म्हणत हात हलवीत तो म्हणाला, रामभाऊअण्णा, रंगाचा बेरंग करू नका. आता कुठं जरा रंग भरलाय भराय लागलाय. म्हणजे अजून फिरायचं म्हणतोस काय? तर काय मग? आत्ता कुठं फकस्त दोन गल्ल्या झाल्या. पाक सारं गाव हिंडाय पायजे. हिरमोड करू नगा. चल अगुदर कोळ्याच्या गल्लीला. चला अगोदर कोळ्याच्या गल्लीला. आरं बाबा, आम्ही अजून भाकरी तुकडा खाल्ला नाही, मग आम्हाला उपकार सांगता काय? ते काय भागायचं नाही बघा. म्हणजे सोकावलास म्हण की तू? राऊ म्हणाला. आता एकदा गाढवावर बसलोय न्हवं, मग आधी मधी उतरायची आता बात नाही बघा. पुरी कड गाठली पाहिजे. असं म्हणून त्यानं मान मान मागं वळवली आणि टाळी वाजवून तो स्वतःच ओरडला, अरे हलगी, लेझीम, कहाँ? आरा, का थांबलास रं? वाजवा की डांगटिंग डांगटिंग. लेझीम सुरू झाली. हलगीही वाजू लागली. एक जोरकस शिट्टी मारून राऊ म्हणाला, अगा जोरात जोरात हाना की. लोकांनीही पुन्हा चेव आला. लोकांनाही पुन्हा चेव आला. धिंड साऱ्या गल्लीबोळातनं शिरू लागली. पाक सारं गाव पालथं घालून झालं आणि रामभाऊंनी पुढं होऊन राऊला विचारलं, आता तर झालं बाबा तुझ्या मनासारखं? अजून कुठं झालंय आणि काय राहिलं रं बाबा? एक गल्लीसुद्धिक सोडली नाही. हिशेब चुकता झाला की. कसा चुकता होतोय? तर आणि काय राहिलं रं? अजून लई राहिलंय. ते कसं? राऊ सांगू लागला, अजून महारवाडा राहिलाय, मांगुडा राहिलाय, ती बाजू सगळी अजून तशीच राहिलीया की. राहू द्या आता बाबा, दोन वाजून गेलं. उतर आता खाली. राऊ हात हलवून म्हणाला, ते काय भागायचं नाही. संबंध गाव म्हणजे संबंध गाव पालथा घालाय पायजे. अर्धी धिंड काढता काय माझी? असं म्हणून त्यानं एक उदाहरण सांगितलं. अर्धी दाढी झाल्यावर उठता येईल काय न्हाव्यापुढनं? समजावणीच्या सुरात रामभाऊ म्हणाले.
बाबा राऊ, आता लोक दमून गेल्यात. तुला लई हौसच असली तर उद्या आणि फिरवू म्हण. डोळे झाकून राऊ म्हणाला. उद्याचं काय सांगू नगा. उद्याचं उद्या, परवाचं परवा, तेरवाचं तेरवा. त्याचा अन आजचा काय संबंध न्हाई. काही केल्या राऊ ऐकायला तयार होईना. लोक तरी पार भेंडाळून गेले होते. केव्हा भुईला पाठ लावून पडीन असं त्यांना झालं होतं आणि राऊ चेकाळला होता. एक शिट्टी मारून तो म्हणाला, हां, थांबू नका. चला चला. अरं ए वाजव आगा. कुठे गेली लेझीम, हलगी झोपली काय खालवर घालून? आळसलेली लेझीम पुन्हा सुरू झाली. हलगीही वाजू लागली आणि गावकरी महारवाड्याकडे निघाले. मधेच राऊ ओरडला, ते कोण कोण मागं फिरलं बघा. त्यो घोळका चालला बघा. बोलवा त्यासनी. लग्नाला येऊन तांदूळ न टाकताच मागं फिरलं काय ते? राऊ कुणाला जाऊ देईना झाला. सरळ नाव घेऊन तोंडानं शिवी देऊ लागला. साऱ्या लोकांना बजावून म्हणाला, आता जो मधनं जाईल त्याच्या आईबहिणीचा ह्या गाढवावरनं उद्धार करीन. त्यांच्या सात पिढ्या बाहेर काढीन. तोंडाला येईल त्या शिव्या देईन. ही धमकी ऐकून लोक गार झाले. मुकाट्यानं मागनं चालू लागले. अखेर चांदणी उगवाय धिंड संपून लोक घरोघर पांगले. रात्रीच्या ह्या जागरणानं आणि दमणुकीनं लोक घरोघर झोपले होते. कामधंदा सोडून घरात निवांत घोरत पडले होते. डुलक्या लागल्यागत चावडीही गपगार होती. सात आठ संधी ओळीनं झोपले होते. एक दोघेजण डारडूर घोरत होते. नाही म्हणायला एक तराळ तेवढा तोंडाला चिलीम लावून आगटीजवळ बसून होता. त्याच्याही तोंडात पेंग मावत नव्हता. अशा तिसऱ्या प्रहरीचा राऊ खोत लगालगा चावडीवर आला. गडद झोपलेल्या संद्याकडे बघून तो तराळाला म्हणाला, काय गा, काय गोळी लागली काय ह्या साऱ्यास्नी? होय बाबा, तुझी रातची धिंड. अगुदर उठीव त्यासनी. का गा? उठीव उठीव. आरं पर आरं न्हाई आणि पर न्हाई. असं म्हणून राऊ पुढं म्हणाला, वा वा, गडद झोपल्यात होय? आरं ए, उठा उठा, ए कुंभकर्ण्यांनो. त्याच्या हळीनं एक दोन संधी जागे झाले. कपाळाला आठ्या घालून डोळे उघडीत एकानं विचारलं, का रं बाबा, आणि काय आलाईस उठवायला? आरं उठा अगुदर. का रं, पाटील कुठं हायत? सरपंच कुठं हायत? पंच कुठं हायत? मंडळी कुठं हायत? बोलवा सगळ्यांना. आरं आरं काय? सारा लवाजमा गोळा करा. कशाला? वळकना काय तुम्हीबी घेतली आज? आटपा आटपा, अगुदर सारं गाव गोळा करा. जा बाबा तराळ, दौंडी घाला, बाहेर पड. हं, येळ घालवू नगा. वाजपाची जोडणी करा. असं म्हणून अंगाला झोके देत तो तोंडानं बोल काढीत राहिला. डांगटिंगटांग, डांगटिंगटांग.